नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीची तिसरी माळ, शुभाशीर्वाद देणारी माता चंद्रघंटा देवी. आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रीत तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. आज नवरात्रीची तिसरी माळ असून चंद्रघंटा देवीची महती, स्वरूप, महात्म्य, महत्त्व आणि पूजाविधी आज आपण जाणून घेऊयात. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रीत तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्रे परिधान केल्यास उत्तम. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. त्यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून वापर करावा. याशिवाय देवीला मधही अर्पण करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पुढील मंत्र म्हणावा. पिंडज प्रवरारूढा चंडकोपाश्रकेर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. चंद्रघंटा ही देवी महादेवीची तिसरी नवदुर्गा रूप आहे, ज्याची नवरात्रीच्या दिवशी पूजा केली जाते. उत्सव नाव चंद्रघंटा आहे, म्हणजेच ज्याचा घंटांक अर्धा चंद्र आहे. स्वतः तिसरा डोळा उघडा असतो, जो वाईटाविरुद्ध साधण्यासाठी तिची सतत तयारी दाखवतो, तिला चंद्रघंटा, वृक्षवाहिनी किंवा चंद्रिका शब्द म्हणतात. ती लोकांना तिच्या कृपेने, शौर्याने आणि धैर्याने बक्षीस देते.
तिचे कृपेने भक्त पाप, त्रास, शारीरिक त्रास, मानसिक क्लेश आणि भूत अडथळे दूर होतात. चंद्रघंटा मातेची आख्यायिका अशी सांगितली जाते. चंद्रघंटा ही चंद्रशेखराच्या रूपातील भगवानाची आहे. शिवाच्या प्रत्येक रूपात असते म्हणून अर्धनारीश्वर आहे. चंद्रघंटाशी संबंधित दोन आख्यायिका आहेत. भगवान शिवाशी लग्न. खूप खूप तिच्या सखोल तपश्चर्येनंतर पार्वतीचा विवाह भगवान शिवाशी होणार होता. तो महान दिवस आला आणि त्याच्याशी विवाह मिरवणुकीसह आला. पण त्याचे रूप कोणीही पाहिले नव्हते. त्याचे शरीर राखने माखले होते. त्याच्या गळ्यामध्ये साप गुंडाळलेले होते. त्यांच्यावर कवटीचा हार होता आणि तो एका बलाढ्य बैलावर स्वार झालेला. त्याच्या मागे एक विचित्र समुदाय होता. भूत, आत्मे, तपस्वी आणि गण सर्वजण रडत होते आणि बेभानपणे नाचत होते. पार्वतीच्या कुटुंबातील लोक हे चांगले होते. आनंदी लग्नाचे वातावरण होते आणि ते गोंधळामध्ये वातावरण बदलले. हे एका पार्वती शांतपणे हसली. तिला समजले की तिच्या कुटुंबाचा सन्मान राखण्यासाठी आणि शिवाच्या जंगली रूपात संतुलन आणण्यासाठी तिला स्वतःची दैवी शक्ती शोधावी. त्या क्षणी ती मा चंद्रघंटामध्ये रूपांतरित झाली. तीवर सिंह स्वतः तेजस्वी स्वतंत्र होती. तिच्या 10 गुणांची त्रिशूळ, तलवार, धनुष्य, बाण, गदा, कमळ आणि काही शक्तींची शस्त्रे होती. तिच्या कपाळावर घंटा आकार कोर चमकला, ज्यातून तिला तिचे नाव चंद्रघंटा असे पडले. तिच्या निसर्गाने वातावरण शांतपणे शक्तिशाली ऊर्जेने भरले. शिवाच्या मागे पडते आणि कालोखे तिच्या तेजाने घाबरून गेले. दोन्ही परिवार, कुटुंब, पाहुणे थरथर कापत होते. देव स्वतः शिव तिच्या दिव्य स्वरूपाबद्दल नतमस्तक झाले, कारण ती तिसरी कोणी नसून त्याची शाश्वत शक्ती होती. सर्वसाधारणपणे त्यांचा विवाह पूर्ण झाला, जो शक्ती आणि शांती, क्रूरता आणि प्रेमाचे मिलनाचे प्रतीक आहे. तेव्हापासून मा चंद्रघंटा ही वाईटाची करणारी आणि तिच्या भक्तांचे रक्षण करणारी देवी म्हणून ओळखली जात आहे.
दुसरी कहाणी ती म्हणजे जातुकासुराची कहाणी. भगवान शिव आणि देवी पार्वत विवाह दिव्य विवाह होणार होता. विश्व शांततेत विराजमान सारखे वाटले. जेव्हा जेव्हा अहंकार वाढवतात तेव्हा शांतीही जास्त काळ टिकत नाही. जातकासूर नावाचा एक शक्तिशाली असुर होता. तो प्रचंड शक्तीचा आणि अभिमानाने भरलेला होता. तो पृथ्वीवरच तर स्वर्गावर राज्य करण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या तपश्चर्याने त्याने महान शक्ती प्राप्त केली होती आणि त्याच्या वेळेत त्याने एक भयंकर सैन्यदल केले. माणसांचे नाही, वटसेपणा नाही, महाकाय वाघांचे हे वटवाघळे अनेक थव्यांनी उडत होते. त्यांच्या पंखांनी सूर्याला नष्ट केले, जमीन अनैसर्गिक अंधारात बुडवली. ते गाव विवारले, पिकं उद्ध्वस्त केली, पवित्रीमध्ये आणले आणि सर्वात मोठे धाडसी पुरुषांना थरथर संपूर्ण ओरड्यांनी वातावरण भरले. जंगलातील ऋषीमुनी देखील शांततेत ध्यान करू शकत नाहीत, कारण जतुका वटवाघळे जगाच्या कानाकोपऱ्यात होते. कष्टले आणि कमकुवत महिला देव विश्वमातेची प्रार्थना करत होते. त्यांनी पार्वतीला हाक मारली, कारण तिची दैवी ऊर्जा संतुलन पुनर्संचयित करू शकते. त्यांच्या आक्रोशाने उत्तर देत देवीने मा चंद्रघंटांचे भयंकर रूप धारण केले. ती एकाच तेजपाळी आणि तीव्र होती. तिच्या सिंहावर स्वार झाली होती. 10 हातांनी शक्तिशामक शस्त्रे साधारणपणे होती. तिच्या कवर घंटा स्वरूप आकारमान चंद्रकोर होता. तिचा घंटाही एक आवाज आला जो तिन्ही लोकांमध्ये प्रतिध्वनितही आणि स्वप्नांची हृदय हादरली. गर्विष्ठ आणि उपहासकर्ता जतकासूर जिच्यावरती आपली वटवाघळांची सेना सोडत होती. हजारो वटवाघळे ओरड नखे मारत देव बसले आणि आकाश काळे पडले. पण तिच्या सिंहाच्या गर्जनेने आणि तिच्या घंटांच्या बधीर आवाजाने त्यांना विखुरले. विचलितलेले तिच्या दादा वटवाघ बाणांनी, गणे आणि तिच्या तलवारीने जन्मून घेतले. आकाश स्वच्छ आणि प्रकाश परत आला. आपल्या सैन्याचा नाश होताना जतकासूर स्वतः युद्धात उतरला. एक भयंकर युद्ध झाले.
तिचे दैवी शक्ती, त्याचे विरुद्ध क्रूर सामर्थ्य. त्याने क्रोधाने प्रहार केला. चंद्रघंटाने प्रत्येक प्रहाराला तोंड दिले. तिची शस्त्रे विजेते शक्ती चमकत होती. शेवटी परतले त्रिशूळाला आणि एका महाराने प्रहाराच्या छातीत घुसली. जतकासूर त्याची गर्जना शांततेत विरून गेली. स्वर्ग आनंदित, पृथ्वी पुन्हा श्वास घेतला आणि देवतांनी देवावर फुलं उधळली. जतकासुराला आणि त्याच्या वटवाघांचा नाश केला आणि शांती परत आली. अशा प्रकारे दोन प्रकारे चंद्रघंटा मातेची आख्यायिका सांगितली जाते. या चंद्रघंटा देवीला कोणता नैवेद्य दाखवावा तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेच्या पूजेदरम्यान खीर अर्पण करणे उत्तम मानले जाते. आईला विशेषतः केशराची खीर आवडते. याशिवाय लवंग, वेलची, पंचमेवा आणि दुधापासून बनवलेली मिठाईही तुम्ही देवीला अर्पण करू शकता. नैवेद्यात साखरेची कँडी जरूर ठेवा आणि पेढाही देऊ शकता. धन्यवाद.